मिरजेतील कोल्हापूर चाळ येथे राहणारे मलिक नाईकवाडी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवादादा सुर्वे, असलम भैया काझी, मुन्नाभाई नायकवडी, राजूदादा कांबळे, हाजी शब्बीर शेख, अहमद खान, आकाश भैया कांबळे, राजू नायकवडी, भूपाल साबळे आप्पा, मंगेश जावळे, हारुणभाई खतीब, मलुला कुराणे, रमेश माने, नरेंद्र महाराज मोहिते, शशीदादा साबळे, आनंद कांबळे, डी जे आवळे, अली शेख, अयूब निशानदार, जाफर शेख, शहाबाज कुरणे, अल्ताफ रोहिले, युसुफ निशानदार, आसिफ नायकवडी, राऊफ नायकवडी, नितेश कांबळे, इम्रान शेख, अरबाज खतीब, वाजिद खतीब, यासिन मुकादम, जमीर जमादार, आबेद शेख, अमन शेख, सुलतान नायकवडी, इसाक देसाई आणि इतर मान्यवर व आजी माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
तर या भागात मलिक मुन्ना नायकवडी हे आज इथं सामाजिक कार्यकर्ते, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते आहेत. लोकांच्या अडी अडचणी असून दे, कुणाचे बी कुठले बी काम असून दे, सर्वात पुढं होऊन काम करणार गोरगरिबांचे. आज आमच्या या भागात कोल्हापूर चाळ, खाजा वसाहत या भागातलं मोठ्या प्रमाणात आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. सर्व कार्यकर्ते आमच्या या भागातले मिळून त्यांचं कार्य वाढदिवस साजरा करायला त्यांच्यामुळं जेवढे बी इथं आलेले आहेत त्यांच्या मनापूर्वक सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करून आभार मानतो.
आज आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते मलिक नाईकवाडी यांचा आज वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज वाढदिवसात त्यांच्या खूप खूप शुभेच्छा.